चाकण- शिक्रापूर रस्त्यावर कंटेनरची पोलिसांच्या वाहनासह आठ गाड्यांना धडक, पोलीस कर्मचारी, लहान मुलगी जखमी. चाकण येथून शिक्रापूरकडे जाणाऱ्या कंटेनर ट्रकने तळेगाव चौकात एका मोपेड दुचाकीला धडक दिली. त्या दुचाकीवर दोन महिला आणि एक अकरा वर्षीय मुलगी जात होत्या. कंटेनरनं धडक दिल्याने दुचाकीवरील महिला आणि मुलगी रस्त्यावर पडल्या. मुलीच्या पायावर कंटेनरचे चाक गेले आणि त्यात ती गंभीर जखमी झाली. अपघात झाल्यानंतर कंटेनर शिक्रापूरच्या दिशेने निघून गेला. तसेच तो रस्त्यात आणखी वाहनांना धडक देत असल्याची माहिती चाकण पोलिसांना मिळाली. कंटेनरनं पुढे जात असताना सुरुवातीला एका कारला धडक दिली. यात कारचे मोठे नुकसान झाले. अपघात झाल्यानंतर थांबण्याऐवजी चालकाने कंटेनर तसाच पुढे नेला. त्यामुळे पोलिसांनी कंटेनरचा पाठलाग सुरू केला. पुणे ग्रामीण पोलीस दलाच्या अंतर्गत असलेल्या शिक्रापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत वाजेवाडी येथे कंटेनर चालकाला पकडण्यात यश आले. दरम्यान कंटेनरने सुमारे सात ते आठ वाहनांना धडक दिली. चाकण आणि शिक्रापूर पोलिसांनी वाजेवाडी येथे रस्त्यावर डंपर आडवा लावून कंटेनर अडवला. त्यानंतर नागरिकांनी कंटेनर चालकाला चांगला चोप दिला. त्यात कंटेनर चालक जखमी झाला आहे. कंटेनरनं पोलिसांच्या वाहनाला देखील धडक दिली असून त्यामध्ये एक वॉर्डन जखमी झाला आहे.
आपण पाहत आहे चाकण- शिक्रापूर हायवे या ठिकाणी सहा जणांना अपघाताने उडून त्यांचा मृत्यू झालेला आहे. सहा जणांना एकाच गाडीने उडवलेलं आहे. ही या महिन्यातली दहावी घटना आहे. तरी लोकप्रतिनिधींनी याच्यावर लक्ष घालावे. धन्यवाद. चाकण- शिक्रापूर हायवेवरती मोठ्या प्रमाणावर अपघात होतात. त्या अपघातांची श्रृंखला अजून मोडलेली नाही आहे. जातेगाव फाट्यावर या ठिकाणी या अपघातामध्ये सलग सहा लोकांना उडवलेलं आहे.